सर्व सचिनजी साकला आणि पाडळी नगरीचे सरपंच बाळासाहेबजी गुजर यांच्या शुभ हस्ते आखाड्यात ही कुस्ती लावण्यात येईल. चला, हे पहा, अजून दोन तीन कुस्त्या बाकी, कोणी उठू नका.
पांडुरंग शेठ वडणे यांच्याकडून निलेशच्या कुस्तीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आले. बाजीराव केरू चाटे यांच्याकडून या पैलवानासाठी
दोन मिनिटं. ऐका
कांताराम सरोदे दोनशे रुपये बारकोचा. कोणीही उठायचं नाही. या ठिकाणी अजून चार कुस्त्या अतिशय पाहण्याजोग्या कुस्त्या मैदानामध्ये होणार आहे. महाराष्ट्र चॅम्पियन कुस्त्या या ठिकाणी होणार आहे. कोणीही उठायचं नाही, सर्वांनी जागेवर बसून घ्यायचंय.
ऐका रे, हा पहलवान मोठे आहे, सचिन येलवर यांचा पुतणा आहे. दुसरा पहलवान सोमा सारवाच आहे. यांची कुस्ती सचिन साखरे यांच्या सुभाष होते. एक चांदीची मूर्ती आहे आणि गावच्या पाच हजार रुपये कुस्ती आहे. एक चांदीची मूर्ती सचिन साखरे यांची आहे आणि हनुमंत भोसले यांचे पाचशे रुपये असे, विकास शिनार यांचे पाचशे रुपये, राजू शेठ शिनार यांचे पाचशे रुपये. मंडळी जरा दोन मिनिटं थांबा, कुस्ती या ठिकाणी पाहण्याजोगा आहे. आपण खऱ्या अर्थानं दुपारपासून या ठिकाणी अगदी मस्त कुस्ती या ठिकाणी निकाली कुस्त्या पाहण्याजोगा आहे. महाराष्ट्रातून पैलवान या ठिकाणी आलेले आहे. चला दुसऱ्या पैलवानांनी तयार राहायचे.
चला दुसरी कुस्ती लावून घ्या इथं. या ठिकाणी सोन्या उचाळे पैलवान आणि निलेश उचाळे यांना या ठिकाणी गणरायाची मूर्ती देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. सोन्या उचाळे पैलवान, निलेश उचाळे दोन्ही पैलवान या ठिकाणी सन्मान होत आहे. त्या ठिकाणी राधानाथ शिनारे यांच्या सुभाष त्यांचा या ठिकाणी चांदीची मूर्ती देऊन सन्मान होत आहे. अजून एक मूर्ती आणायची नागेश.
ऐका रे, हा पैलवान काकणे आणि पारनेरचा आहे, दुसरा पैलवान नगरचा आहे. कुस्ती चार हजार रुपये कुस्ती निकाली करायची. कुस्त्या पाहण्याजोगा आहे त्या ठिकाणी. पहिल्यांदा कुस्त्या करायचं झटपट, आपल्याला थोडा वेळ राहिलेला आहे.
पैलवान आपण बसून घ्यायचे साईडला.
पहिल्यांदा कुस्त्या करायच्या.
कुस्ती निकाली करायची पैलवान.
पहिलवान कुस्ती निकाल करा, अजून चार कुस्त्या बाकी आहेत. श्रावण पैलवान अशोक पालवे, शेवटची कुस्ती मात्र या ठिकाणी या मैदानामध्ये पाहण्याजोगी कुस्ती आहे. त्या कुस्तीचा बक्षीस आहे. शिरापूर गावचे माजी सरपंच बबनराव उचाळे यांच्या चिरंजीव डॉक्टर संतोष उचाळे यांच्याकडून आपल्या समोर या ठिकाणी चांदीची गदा आहे शेवटच्या कुस्तीसाठी. आणि मात्र आपण सर्वांनी ही शेवटची कुस्ती पाहायची आहे. खऱ्या अर्थाने ज्या ज्या मंडळीने या आखाड्यासाठी आणि पैलवानासाठी खऱ्या अर्थाने जी देणगी दिलेली आहे, खऱ्या अर्थाने त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. त्यामध्ये कैलासवासी मनोहर लोणकर यांच्या स्मरणार्थ भाऊ शांताराम लोणकर, कालिका माता प्रतिष्ठान उचळे वस्ती यांच्याकडून चषक, त्याचप्रमाणे नामदेव उचळे यांच्याकडून अकरा चषक, सुभाष पोपट उचळ नरसाळे यांच्याकडून सुद्धा चषक होतं. आणि आता मात्र शेवटच्या कुस्तीला
चालू येलभर या पैलवानाला या चालू कुस्तीला राज पटेल यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. पैलवान कुस्ती निकाली करायची आहे. कुस्ती निकाली झाली तरच पैसे दिले जातील.
शांतरा बाकीचे मंडळी मैदानामध्ये. आज मात्र हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आपल्या सर्वांच्या मनोरंजनासाठी ऐका रे, हा पैलवान श्रीगोंदा नगरचा आहे, दुसरा पैलवान नाशिकचा आहे.